केंद्र संचालक व पर्यवेक्षक यांच्या अदलाबदलीला शिरोळ तालुक्यातील सर्व मुख्याध्यापक यांचा विरोध. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी केंद्र संचालक व पर्यवेक्षक यांची मूळ केंद्र सोडून दुसऱ्या केंद्रावर नियुक्ती करण्याच्या आदेशाला शिराव तालुका मुख्याध्यापक संघाने 100% विरोध केला आहे. आज शिरोळ तालुक्यातील सर्व मुख्याध्यापक शिरोळ तहसीलदार कार्यालय येथे मीटिंग पार पडली. त्या ठिकाणी SSC बोर्डाने जे आदेश काढले ते कोणत्याही परिस्थितीत मान्य नसून जे पूर्वीप्रमाणे ज्या ठिकाणी शाळा समाविष्ट असतील त्याच ठिकाणी नियुक्ती करण्यात यावी असे स्पष्ट केले. जर आदेश मागे घेतला नाही तर 27 जानेवारी रोजी माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळ विभागीय कार्यालय कोल्हापूर येथे ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी विनोद पाटील, आनंदराव काटकर, मजीद पटेल, श्रीशैल मठपती, माणिक नागावे, विनोद कोठावले, मच्छिंद्र जाधव, अजितकुमार खवाटे, विजय जाधव, वाडीकर सर, तावदारे सर, उत्तम मोहिते, पोद्दार मॅडम, सौ सुनीता जग, उपाध्ये सर, श्याम पाटील, उमेश पळ, शकील दानवाडे, सलीम दिडबाग यासह 100% मुख्याध्यापक हजर होते. अशी माहिती महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी दिली.
भोसले साहेबांच्या बरोबर आणि तिथं त्यांनी भोसले साहेबांचा विषय काढला, त्यांनी ठीक आहे म्हणून सांगितलं बदला म्हणून. परंतु जर प्रत्यक्षात जर कृती करायची म्हटली तर एवढं अवघड आहे की विशेषतः महिला मुख्याध्यापिका किंवा केंद्र संचालक किंवा जे पर्यवेक्षक असतील तरी 5 किलोमीटर जरी जायचं म्हटलं तर सुद्धा अवघड आहे. आणि अशा स्थितीमध्ये जर समजा माझी शाळा, मी केंद्र संचालक आहे आणि जर माझी शाळा मी दुसऱ्या केंद्र संचालक ताब्यात दिली तर माझ्या शाळेतलं दुसऱ्या केंद्र संचालक काय माहीत आहे, कोणत्या ठिकाणी काय आहे? आपल्या घरातलं आपल्याला माहीत असते ना. मग ह्याला विरोध करायला पाहिजे. आता मी पत्र शिक्षण मंत्र्यांना, म्हणजे बोर्डाच्या अध्यक्षांना, विभागीय सचिवांना, सगळ्या पुण्यातल्या लोकांना पाठवलं.